नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण पाहतात आमचा Guruji vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. मित्रांनो, महाराष्ट्रातलं एक धार्मिक तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेलं रत्नागिरी जिल्ह्यातील स्थान गणपतीपुळे या ठिकाणी मी आत्ता आलेलो आहे आणि सकाळचे आत्ता वाजले 7:30. तर आता आपल्याला मंदिरात जायचं गणपतीपुळेच्या, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेला अरबी महासागर तो सुद्धा पाहायचा आहे. माझ्या या बाजूला आपण बघू शकता अरबी महासागर आहे, त्याची झलक आपणाला दिसत असेल. आणि कोकणातलं खुललेलं सौंदर्य तर पूर्ण भारतभर लोकांना आकर्षित करीत असतं. चला. मित्रांनो, माझ्या पाठीमागं पहा श्री महालक्ष्मी हॉल या ठिकाणी आहे. रात्री 11 वाजता आम्ही पालीचा गणपती करून या ठिकाणी आलो होतो. रात्रभर या ठिकाणी मुक्काम केला, सकाळी फ्रेश झालो. या बाजूला राईट साईडला जो रस्ता जातो तो रत्नागिरीकडे जातो. या ठिकाणाहून रत्नागिरी 25 किलोमीटरवर आहे. आणि आता आपण जे स्टेट रस्ता गेलेला पाहतो तो गणपतीपुळेचं जे मंदिर आहे अरबी समुद्राच्या काठावरच आहे, त्याकडे जाणारा हा रस्ता आहे. आणि काही मिनिटांमध्ये आपण मंदिराच्या दर्शनासाठी जात आहोत. तर मित्रांनो, जे गणपतीचं मंदिर आहे त्याच्या प्रवेशद्वाराजवळ आपण आता आलेलो आहोत आणि काही मिनिटांनी मंदिरात जाऊन दर्शन बी घेणार आहोत. त्या अगोदर बाजूचा जो कोकणाचा निसर्ग आहे त्याचा आपण निरीक्षण करू शकता. आमच्याबरोबर जे काही मंडळी आलेली आहे, आम्ही व्लॉग करत आहोत आणि ते डायरेक्ट दर्शनासाठी जात आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. बंधू भगिनींनो, मुख्य प्रवेशद्वारामधून प्रवेश करून मी आता मंदिराकडे चाललोय आणि रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यात रत्नागिरीपासून 25 किलोमीटरवर हे स्थान आहे. पुळे नावाचं गाव आहे, एक 2000 लोकसंख्येचं आणि गणपतीचं मंदिर, त्यामुळंच या स्थानाला गणपती पुळे म्हणून ओळखलं जातं. गणपती देवाचं मंदिर आणि पुळे गाव. चला काही माहिती घेतो आपण. आणि या ठिकाणचा जो निसर्ग आहे की कोकण आंब्यासाठी प्रसिद्ध आहे, काजूसाठी प्रसिद्ध आहे, ते झाडं आपण पाहू शकता. आणि सकाळी सकाळी दोन्ही बाजूने घनदाट झाडं आणि त्यातून प्रवास करताना खूप आनंद वाटतोय.
गणपती बाप्पा! तर मित्रांनो, आत्ताच 1-2 मिनिटापूर्वी मी गणपती पुळे येथील गणपतीचं दर्शन घेतलंय. माझ्या पाठीमागं आपण मंदिर पाहू शकता आणि उजव्या बाजूला अरबी समुद्र आहे. मित्रांनो, तर सकाळी 7:30 वाजताच मी रत्नागिरी जिल्ह्यातील गणपती पुळे या ठिकाणी आलोय. माझ्या बाजूला माझी धर्मपत्नी आहे आणि या बाजूला पूर्ण महाराष्ट्रात काय पण भारतात प्रसिद्ध असलेलं गणपतीपुळेचं मंदिर आणि या बाजूला आहे अरबी समुद्र. त्याच्या लाटा किंवा त्याचा आवाज बी आपण ऐकू शकत असाल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, मराठी चित्रपटातील एक प्रसिद्ध डायरेक्टर दिग्दर्शक सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांनी त्यांच्या पदार्पणाच्या काळात अष्टविनायक नावाचा एक चित्रपट काढला होता की महाराष्ट्रातले 8 गणपतीचं दर्शन त्यांनी घडवलं होतं. आणि 2005 साली आपल्याला माहीत आहे त्यांचा पुढचा चित्रपट होता नवरा माझा नवसाचा. ते मुंबई ते गणपतीपुळेपर्यंत त्या ठिकाणी बसमधला प्रवास आणि शेवटी गणपतीपुळेमध्ये तो चित्रपट संपतो अशा प्रकारची स्टोरी होती. आणि आत्ता पुढील महिन्यामध्येच नवरा माझा नवसाचा भाग 2 येतोय. तो अजून त्यामध्ये काय दाखवलं याची आपणाला आयडिया नाही, पण गणपतीपुळेचं त्यामध्ये लोकेशन असणार आहे. पाहू आणखीन चित्रपट आल्याच्या नंतर आपल्याला कळेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, सकाळी 7 वाजता गणपती पुळे या ठिकाणी मी दर्शनासाठी आलो होतो. अगदी सकाळी गणपती बाप्पाचं दर्शन झालं, गर्दी नव्हती. आणि त्यानंतर या बाजू जो अरबी समुद्र आहे त्या ठिकाणी थोडासा एन्जॉय करता आला आणि सकाळच्या वेळ असल्यामुळं अतिशय आनंद वाटतोय मला. आणि आजचा हा व्लॉग मी या ठिकाणी थांबवणार आहे. आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, कमेंट करा, आमच्या गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे आमचा जोश वाढतो आणि पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही प्रोत्साहित होतो. तर या ठिकाणी मी आता थांबणार आहे. गणपती बाप्पा मोरया.